नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात सध्या थंडी वाढली आहे. किमान तापमानाचा पारा कमी झाला आहे. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात यंदाच्या निचांकी 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर राज्यातील थंडी या आठवड्यात कायम राहील असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला आहे. राज्यात किमान आणि कमाल तापमानात घट झाली आहे, त्यामुळे राज्याला हुडहुडी भरली. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात यंदाच्या निचांकी 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 8.8 अंश सेल्सिअस तापमान होते. तर या आठवड्यात राज्यात थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला आहे. उत्तर भारतातून उत्तर दिशेने येणारे थंड वारे राज्यात प्रवेश करताना ताशी 25 ते 30 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या पूर्वीय वाऱ्यात मिसळून महाराष्ट्रात लोटले जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या जाणवत असलेल्या थंडीचे सातत्य अजूनही 5 दिवस म्हणजेच रविवारपर्यंत असेच टिकून राहणार आहे. सद्यस्थितीतील थंडी कदाचित अधिक वाढही होऊ शकते असा अंदाज खुळे यांनी व्यक्त केला आहे. सध्या मुंबईसह कोकण वगळता संपूर्ण महाराष्ट्रात दुपारचे कमाल तापमान 28 तर पहाटेचे किमान तापमान 13 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. ही दोन्हीही तापमाने भूभागानुसार सरासरीपेक्षा 2-4 अंशांनी खालावलेले आहेत. त्यातही नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, नागपूर आणि अकोला या जिल्ह्यात किमान तापमानाचा पारा 10 ते 13 अंशाच्या दरम्यान घसरला आहे. मुंबईसह कोकणातील कमाल तापमान मात्र 30 अंशाच्या आसपास आहे असंही खुळे यांनी सांगितलं. कन्याकुमारीजवळील हवेच्या कमी दाबाचे जास्तीत जास्त अतितीव्र कमी दाबापर्यंत विकसनाची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी चक्रीवादळ वा पावसाची भीती बाळगू नये असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण हवामान बुलेटिनमधून राज्याच्या हवामानाचा अंदाज घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.